तर आज मी बनवणार आहे तुरीची पातळ भाजी. तुरी तुम्हाला माहितीच असेल, जी आपण रोज वरणासाठी डाळ वापरतो तुरीची, त्याचे हे कडधान्य आहे, म्हणजे याच्यापासूनच तूर डाळ बनते. तर या तुरीचीच मी आज रस्सा भाजी बनवणार आहे. आणि असं नाही आहे की भाजीला काही नव्हतं म्हणून मी हे कडधान्य बनवणार आहे. मी आठवड्यातून दोनदा तरी हमखास कडधान्याची भाजी बनवते. बऱ्याच वेळा ती जास्तही वेळा होते, पण तुम्हाला सांगू का, आठवड्यातून दोनदा तरी कडधान्य खाल्लं जावं. मग ते मोड आलेलं असू द्या किंवा भिजवलेलं असू द्या किंवा असंही, पण आठवड्यातून दोनदा तरी कडधान्य तुम्ही खाल्लंच पाहिजे. तर ही तुरी आहे. आता आपल्याला तुरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याआधी तुरी व्यवस्थित निवडून घ्यायची आणि त्यानंतरच ती स्वच्छ धुवून कुकरला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही रात्रीच भिजत घातली तरी चालेल आणि नंतर 1-2 शिट्ट्यामध्ये ही तूर कुकरला शिजवून घ्यायची आहे. व्यवस्थित शिजते आणि भाजी तर अगदी मस्त अफलातून लागते. आणि इथे मी रस्सा भाजी बनवणार आहे. तुम्हाला जर रस्सा भाजी आवडत नसेल ना तर तुम्ही सुक्की भाजी केली तरी चालेल. तर तूर कुकरला शिजायला लावली आहे. आता त्यासाठी आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण मूठभर शेंगदाणे घेतले आहेत, त्यात घातलेलं आहे थोडंसं लसूण आणि जिरं, त्याचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे आपली तूरसुद्धा मस्त शिजून तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. शिजल्यानंतर तुरीचा रंग पूर्णपणे बदललेला आहे आणि इथे आपली तूरसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आणि इथे आपलं वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. अगदी साधारण वाटण मी हे बनवलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाटण बनवून घेऊ शकता. तर कढईत घातलेलं आहे तेल, त्यामध्ये आपल्याला थोडीशी जिरी आणि मोहरी घालून घ्यायची आहे. जिरी मोहरी छान तडतडली की ह्यामध्ये आपल्याला घालायची आहे अर्धा चमचा हळद आणि 1 ते 1.5 चमचा यामध्ये मी लाल तिखट घालून घेणार आहे. यामध्ये मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घेऊ शकता बरं का. आम्ही लाल तिखटाचीच बराच वेळा turichi bhaji बनवतो आणि कडधान्याची भाजी लाल तिखटामध्ये किंवा लाल मिरचीमध्येच छान लागते. तर त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे जे वाटण तयार केलं ना ते घालून घ्यायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला मस्त हे परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. तूर शिजवताना सुद्धा मी मीठ घातलं होतं, तर त्या हिशोबानेच आपल्याला मीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर मसाला इथे छान परतून झालेला आहे. आता यामध्ये शिजवलेली जी तूर आहे ती आपल्याला घालून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला जास्त पातळ भाजी नको असेल तर तुम्ही यामध्ये एक्स्ट्राचं पाणी नाही घातलं तरीही चालेल. आणि जर तुम्हाला पातळ भाजी करायची असेल भाकरीबरोबर खाण्यासाठी तर तुम्ही थोडंसं पाणी यामध्ये घालून घेऊ शकता. आता इथे आपली तूर चांगली शिजलेली आहे, त्यामुळे भाजी इथे तयार व्हायला किंवा शिजायला जास्त वेळ लागणार नाही आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला 5 ते 10 मिनटं ही भाजी चांगली उकळून घ्यायची आहे व्यवस्थित. तर तुम्ही पाहू शकता भाजीला छान उकळी आलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला एक 2-3 मिनटं गॅस मंद करून ठेवायचा आहे, म्हणजे भाजीला छान तर्रीसुद्धा येते. तर भाजी अगदी व्यवस्थित उकळलेली आहे आपली ही. आणि आता इथे मी गॅस मंद करून ठेवणार आहे, म्हणजे आपली भाजी मस्त तयार होईल. आणि ही भाजी चवीला खूप छान लागते. अगदी तुम्ही सुकी भाजी बनवली ना तरीही चालेल. अशीच भाजी बनवून तुम्ही डब्यालासुद्धा देऊ शकता, कारण कडधान्याची भाजी चवीला खूप छान लागते. तर इथे आपली भाजी मस्त तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता, आणि छान तरीसुद्धा आलेली आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचं वाटण करायचं नसेल तर इथे तुम्ही थोडंसं शेंगदाणे घालून खोबरं घालूनसुद्धा वाटण करून घेऊ शकता.
तर आपली भाजी इथे मस्त तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ही turichi bhaji म्हणजे तुरीचीच नाही, कुठलीही कडधान्याची भाजी भाकरीबरोबर खूप छान लागते. मग कुठलीही तांदळाची, बाजरीची किंवा ज्वारीची कुठलीही भाकरी असेल ना तरी त्याच्यावर खूप छान लागते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चपाती, भाताबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. तर मस्त अशी turichi bhaji इथे तयार झालेली आहे, तुम्ही नक्की बनवा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.